MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
आज शुक्रवार दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी ज्ञानदीप विद्यालय डाळींब येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती महिला मुक्ती दिन व बालिका दिन म्हणून साजरी करण्यात आली. या प्रसंगी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन शाळेतील सहशिक्षिका श्रीमती स्वामी मॅडम यांनी केले. यावेळी सावित्रीबाई फुले यांच्या वेशभूषा शाळेतील अनेक मुलींनी परिधान केले होते. या वेशभूषेतील मुलींनी आम्ही सावित्रीच्या लेकी ही नाटिका प्रस्तुत केली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक श्री सतीश गुंजोटे हे होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री पाटील विशाल यांनी तर अनुमोदन श्री लोहार बाळू यांनी केले. अनेक विद्यार्थ्यांनी या बालिका दिनाचे औचित्य साधून होय मी सावित्री बोलते या व सावित्रीबाईंच्या जीवनावर आधारित अनेक प्रसंग आपल्या भाषणातून व्यक्त केले. या प्रसंगी शाळेतील शिक्षक श्री हिराळे राजू, श्री तंगशेट्टी दत्तात्रय, श्री इगवे मदन, श्री विश्वजित राठोड, श्रीमती पाटील अश्विनी, श्रीमती मुल्ला रझिया, पत्रकार श्री राठोड मोहन, पालक व शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.